मराठा समाजाला समाजाने ज्यांना देवाची उपमा दिली आहे त्या मनोजदादा जरांगे पाटलांनी आज एकदा पुन्हा दाखवून दिला आहे, मराठा खडा तो सरकार से बडा. मनोजदादांच्या या आंदोलनामुळं त्यांनी जे त्यांचं शरीर हे आजारी असतानाही ते पुन्हा आंदोलनाला बसले आणि या त्यांच्या आंदोलनाचा फायदा हा मराठा समाजातील गरीब कुटुंबातील सर्व मुलांना होणार आहे. ज्यांच्याकडे शैक्षणिक क्षमता असताना सुद्धा, हुशार असताना सुद्धा त्यांना केवळ आरक्षणामुळे फटका बसत होता, त्या मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनामुळं महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना खूप मोठा फायदा झालेला आहे. खरं तर मनोजदादा जरांगे पाटलांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही मागाशी सुद्धा उपोषण सोडताना व्हिडिओ पाहिले असेल, त्यांना उभं राहता येत नव्हतं आणि त्यांना जी ताकद दिली त्या महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेचं या ठिकाणी जेवढं कौतुक आणि अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. कारण की मुंबईसारख्या ठिकाणी ना आंघोळीची व्यवस्था होती ना जेवणाची व्यवस्था होती, अक्षरशः प्लॅटफॉर्मवर रस्त्यावर झोपून त्यांनी दिवस काढलेत आणि त्या कठीण परिस्थितीचं आज सोनं झालं. हे मोठं मनोजदादा जरांगे आपल्या समाजासाठी यश आहे. त्यामुळे सर्वप्रथम सर्व मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील आणि विशेष करून ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपल्या समाजासाठी जेवणाची व्यवस्था केली तेवढं त्यांचं अभिनंदन करणं इथं गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटलांना खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे मराठा समाजाला सोन्याचे दिवस आले आहेत, येणार आहेत आणि जेवढे I S, I P S, M P S C, U P S सीतून जेवढे जेवढे अधिकारी होतील त्याचं श्रेय फक्त तुम्हाला जाणार आहे आणि हा मराठा समाज हे आयुष्यभर विसरणार नाही. त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद. आंबेगाव तालुका मराठा समाजाचाही धन्यवाद, तमाम मराठी जनतेचा धन्यवाद.
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा.
हो राजा भाऊ, तुम्ही बोला जरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. उपस्थित समाज बांधवांनो, गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाचा हा मराठा आरक्षणाचा लढा आज खऱ्या अर्थानं मनोज जरांगे दादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झालेला आहे असं म्हणता येईल. या लढ्याची इतिहासामध्ये नोंद होईल. हा लढा सुरुवातीला अण्णासाहेब पाटील यांनी चालू केला. त्यानंतर अठ्ठावन्न ते साठ मोर्चा आपण शांततेने काढले, याची जागतिक स्तरावरती गिनीज बुकामध्ये नोंद झाली. आणि त्यानंतर या समाजाला नेतृत्व दिलं ते मनोज दादांनी दिलं आणि मनोज दादांच्या रूपाने हा लढा, हा आरक्षण हे आपल्याला आज मिळालेलं आहे. हे मनोज दादांच्या बरोबर ज्या समाजाने ज्या समाजाने उत्स्फूर्त साथ दिली, तरुणांनी उत्स्फूर्त साथ दिली, इनडायरेक्टली इतर समाजाने सुद्धा ह्या मराठा समाजाला भरघोस असा पाठिंबा दिला. या सर्व समाजाचं मी मरा सकल मराठा समाजाच्या वतीनं धन्यवाद मानतो, आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचप्रमाणे मी या समाज बांधवांना या निमित्ताने, या विजयाच्या निमित्ताने एक आव्हान करीन की ही एकजूट आपण अद्यापपर्यंत जी दाखवली ती यापुढेही भविष्य काळामध्ये अखंडपणे दाखवावी आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा असं जाहीरपणाने आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.